जय भीम, जय शिवराय. मराठा बांधव म्हणतात काही आणि मला कमेंट केली भरपूर लोकांनी, आरक्षण देणारे, आरक्षणाचं बीज लावणारे छत्रपती शाहू महाराजांना मी नमन करतो आणि त्या बीजाला झाडाचं रूप देणारे माझे बाबासाहेब आंबेडकर, त्याला खत पाणी टाकून झाडाचं रूपांतर करणारे आणि त्याचे फळं खाऊन राहिलो आपण आणि त्या फळासाठी आपण भांडून राहिलो. ते आरक्षण देणारे माझे बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करतो आणि माझे मनोगत व्यक्त करतो. मराठा बांधव म्हणतात आरक्षण बाबासाहेबांना दिलं नाही, आरक्षण दिलं छत्रपती शाहू महाराजनं. हो, आरक्षण छत्रपती शाहू महाराजनं दिलं आहे. मी का म्हणतो नाही म्हटलं काय मी तुम्हाला? अरे, ज्या माणसाने बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिक पास झाले होते, त्या माणसाने एक शूद्रातील, एक नीच जातीतील व्यक्ती म्हणू शकतो आपण असा, त्या काळी दलित समाजाला नीच जाती समजत होते, शूद्र समजत होते, खालच्या जातीचे समजत होते. तो व्यक्ती मॅट्रिक पास होतो तर आनंद छत्रपती शाहू महाराजांना होतो, तर त्यांनी हत्तीवर साखर वाटली. विचार करा मूर्खा माणसांनो. आणि छत्रपती शाहू महाराज एक मराठा जातीतील होते. <coughs> विचार करा, आरक्षणाचं बीज रोवणारे छत्रपती शाहू महाराज होते, त्याला अंमलात आणणारे बाबासाहेब आंबेडकर होते. हे माहिती आहे का तुम्हाला? काही मराठा बांधव म्हणतात आरक्षण देणारे छत्रपती शाहू महाराज आहे म्हणून आरक्षण मागून राहिले काय? अबे मराठा बांधवांनो, तुमचा जरांगे पाटील उपोषण करत होता तर छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेतलं का रे? मराठा समाजातील होते ना छत्रपती शाहू महाराज. अरे, आम्ही छत्रपती शाहू महाराजांना आदरानं पूजतो, त्यांच्या विचाराने चालतो. आम्ही महात्मा फुलेंना आदरानं पूजतो, कारण महात्मा फुले आमच्या बाबासाहेबांचे गुरु होते. संत कबीर आमच्या बाबासाहेबांचे गुरु होते. बुद्ध आमच्या बाबासाहेबांचे गुरु होते. म्हणून गळ्यात बुद्ध घातला ना मी, कारण तुम्ही आमच्या जात पाहून, आम्हाला दलित पाहून हिनवलं रे. हा, आणि म्हणता काय छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक? हो, नक्की आरक्षणाचे जनक तेच आहे. मी काम तो नाही म्हटलं काय? नाही म्हटलं काय मी तुम्हाला? नाही म्हटलं ना. आरक्षणाचे जनक आहे रे, बीज लावणारे ते आहे, पण झाडाचं जे जे फळं मागून राहिले तुम्ही, आता भांडून राहिले नाही का, ताटातलं खाऊन राहिले ना, ते ताट देणारे कोण आहे? बाबासाहेब आहे. आरक्षण जनक आहे, मी काम तो नाही म्हटलं नाही मी तुम्हाला. अबे, बीज त्याने लावलं, बीज त्याने लावलं, बीजाला खत माती टाकणारे कोण होते? बाबासाहेब आंबेडकर होते. समजलं काय? अरे, जन्म दिला असं पोसणारा मोठा असतो.
समजलं काय? लोकांच्या ताटात वाढून देणारे बाबासाहेब होते, अंमलात आणणारे बाबासाहेब होते. कळलं का या गोष्टी? आणि काही मूर्ख मराठा बांधवातील काही लोक म्हणतात, <clears throat> आमची लायकी नसतानाही आम्हाला त्यांच्या हाताखाली काम करावं लागते. त्यांची लायकी नाही आहे आमची बरोबरी करायची, त्यांची लायकी नाही आहे आमची बरोबरी करायची, तरी आम्हाला त्यांच्या हाताखाली काम करावं लागते. विचार करा, महात्मा फुले हे मातंग समाजाचे होते का लायकीचे नव्हते काय? छत्रपती शिवाजी महाराज तर मराठा बांधव होते, ते मराठा जातीतील होते. अहिल्याबाई होळकर, ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर. अरे छत्रपती शिवाजी महाराज हा मराठा बांधवांना कधी कळला नव्हता, भेटलाही नसता छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला पाहाले. कळलं काय? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः स्वातंत्र्याचं तोरण नाही बांधलं, स्वातंत्र्य निर्माण स्वतःने केलं. कळलं का तुले? सगळ्या समाजाला वंचित पीडित बहुजनाला घेऊन त्यात सगळे आले होते, मुस्लिम लोक पण आले होते, सगळे लोक आले होते. त्याचं स्वातंत्र्याचं तोरण बांधलं रे, सगळ्या धर्माला जातीला घेऊन स्वातंत्र्याचं तोरण बांधलं. कळलं काय? अरे तुम्ही जेव्हा जरांगे पाटील उपोषण करायला बसला होता तर तेव्हा छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेतलं का तुम्ही? मराठा होते ना ते, घेतलं काय? अबे त्याचा तरी फोटो लावा लागत होता. आरक्षणाचे जनक म्हणता ना तुम्ही, मग त्याचा का फोटो नाही लावला तुम्ही? <coughs> म्हणून माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती सॉरी छत्रपती शाहू महाराजांना तुम्ही आरक्षण जनक म्हणत असाल तर मग तुम्ही छत्रपती शाहू महाराजांचा फोटो का लावला नाही, हे माझं मत आहे. का लावला नाही रे? आ तुम्ही म्हणून राहिले तर त्याची अवकातही नाही आहे, त्याच्या हाताखाली काम करायला लागून राहिलं. विचार करा, महात्मा फुलेंनी पहिली जयंती छत्रपती शिवाजी महाराज साजरी केली. महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. महात्मा फुलेंनी पोवाडा लिहिला. आ विचार करा तुम्ही, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज कळले होते का? कळले पण नाही. तुम्हाला माहित नाही छत्रपती शिवाजी महाराज. अरे आमच्यावर अत्याचार किती करण्यात आला, आम्हाला कुत्र्यासारखं आम्हाला हिनवलं, तरी आम्ही आमची जात म्हणा, आमचा धर्म सोडला नाही, आम्ही आमचा जात सोडली नाही. आणि तुम्ही आरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची जात सोडता. विचार करा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांची जात, विचार करा जोगती गोष्ट आहे, फक्त आरक्षणासाठी विचार करा. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाती जन्माला आलो की नाही आलो मला काही घेणं नाही, पण एक सांगतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांना मी काळजातून मानतो. काही लोक म्हणत असाल का तुझं आरक्षण तू सोडू शकते का? हो, सोडू शकतो, पण तुमचा धर्म बदलू शकता का तुम्ही? मी माझं आरक्षण सोडतो, सोडायला तयार आहे. तुम्ही तुमचा धर्म सोडू शकता का? नाही सोडत, नाही सोडू शकत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं की जातीवाद करू नका, जिथं हिंसा होत असेल तिथं वार करा, कारण आपण छत्रपती शिवाजींचे मावळे आहे. कळलं काय? आणि तुम्ही काय म्हणता, जिची औकात नाही आहे त्याच्या हाताखाली काम करावं लागते. मग काय हे छत्रपती, हे जे महात्मा फुले होते, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, हा काय लायकीचे नाही आहे काय मग? हा लायकीचे नाही काय? विचार करायची गोष्ट आहे. किती नालायक असायला पाहिजे. अरे संविधान वाचा, बाबासाहेब वाचा, हे माझं मत आहे. मला कमेंट केली एका जणांनी, बघू शकता तुम्ही. मला म्हणे, साहेब, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आहे. मग छत्रपती शाहू महाराज आहे दादा, तर मग तू छत्रपती शाहू महाराजांचा फोटो का लावला नाही उपोषणाच्या वेळेस जरांगे पाटीलनी? हे माझं म्हणणं आहे. बाबासाहेब आरक्षणाचे जनक नाही, ठीक आहे, नाही आहे, नाही आहे, मग लावला का नाही रे? कारण तू तिथे तर तुझ्या जातीचे होते. अरे आमच्या घरात येऊन पाय, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पण फोटो आहे, छत्रपती शाहू महाराजांचा पण फोटो आहे आमच्या घरात, आणि महात्मा फुलेंचा पण फोटो आहे, संत कबीरांचा फोटो आहे आमच्या घरात. तुझ्या घरात आहे का रे? तुझ्या घरात छत्रपती शाहू महाराजांचाही फोटो नसल. समजलं काय? ज्या गळ्यामध्ये मडकं होतं, त्या मडक्याच्या ठिकाणी तू काय दिसून राहिला? तुला बुद्ध दिसून राहिला. किती गोल्डचा आहे माहिती आहे का तुला? हा 20 गोल्डचा आहे, 20 तोळ्याचा बनवला म्हटलं बुद्ध. दिसू शकते तुम्हाला बघा, 20 तोळ्याचा बनवला बुद्ध. ज्या गळ्यात मडकं होतं त्या बाबासाहेबाच्या कृपेनं 20 तोळ्याचा बुद्ध अटकवला. समजलं काय? हे बाबासाहेबांची कृपा आहे, छत्रपती शाहू महाराजांची कृपा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची कृपा आहे. आणि काय म्हणतात, ज्याची लायकी नाही आहे त्याच्या हाताखाली काम करावं लागते आम्हाला. आम्हाला शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, नाही तर तुमच्या 10 पिढ्या आमच्या बरोबरी करू शकत नाही. अरे नाही करू शकत पिढ्या. एका पिढीनं तो तुम्हाला झोकवलं, आवडं केलं, तेवढं केलं. मी जातीवाद करत नाही, जातीवर बोलत नाही. जे क्वेश्चन करून राहिले तुम्ही, सोशल मीडिया व्हिडिओ टाकून राहिले, काऊन टाकून राहिले बा, का जातीवाद करून राहिले, हे माझं असं म्हणणं आहे. मग छत्रपती शाहू महाराजांना आरक्षण दिलं तर मग त्याचं नाव का घेतला तुम्ही? त्याचं नाव का नाही घेत? त्याचा फोटो का नाही लावला जरांगे पाटील साहेबांना उपोषणच्या वेळेस? हे माझं मत आहे.
बाबासाहेबांचे विचार नाही आहे तुमच्या डोक्यात, बुद्धांचे विचार नाही आहे, छत्रपती शाहू महाराजांचे विचार नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार नाही आहे. तुमच्या डोक्यामध्ये शाहिस्ते खान, अफजल खान भरलेला आहे. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगून राहिलो दादा, कारण लायकी नसताना म्हणतो तुम्ही काम करू लागून राहिले त्याच्या हाताखाली. विचार करा की आम्ही तुमच्या हाताखाली किती कामं केले, तुमच्या गांडा धुतल्या, तुमचे कपडे धुतले, तुम्ही आम्हाला बदा बदा मारलं, तुम्ही आमच्या आई बहिणीच्या बलात्कार केले, आमच्या आई बहिणीचे स्तन कापले, तुम्ही आई बहिणीचे आमचे स्तन उघडे केले, आई बहिणीला कपडे <coughs> साडी सोडली आमच्या आई बहिणीची गलीवर तुम्ही. आमच्या आई बहिणीची इज्जत कवडी भरायची होती. आणि म्हणता लायकी नसताना त्यांच्या हाताखाली काम करावं लागते. अरे हे लक्षात ठेवा, आमचे सरन्यायाधीश कोण झाले आता? गवई साहेब झाले. कोण आहे? दलित आहे. हा, एक दिवस असा येईल आणि राष्ट्रपती कोण आहे? आदिवासी साहेब मॅडम आहे, STच्या. समजलं काय? अरे अजून काहीच नाही झालं, अजून काहीच झालं नाही. राष्ट्रपती STचा आहे, आदिवासी मॅडम आहे त्या सरन्यायाधीश. एक दिवस असा येईल, मुख्यमंत्री म्हटलं दलिताचा राहील, SCचा, STचा, OBCचा राहील. एक लक्षात ठेवजो, कारण आतापर्यंत मराठा बांधवाचे 14 मुख्यमंत्री झाले. तुमचेच मुख्यमंत्री होते, तुमचे राजकारणातले लोक होते. आणि आमचे जरासे राजकारणातले लोक काय केले हे डोळ्यात सडून राहिलं तुमच्या. आणि म्हणता काय लायकी नसताना त्याच्या हाताखाली काम करावं लागते. आ अरे दादा, लायकी नसताना त्याच्या हाताखाली काम करावं लागते म्हणत आहे. विचार कर, अजून काहीच नाही झालं रे, अजून काहीच नाही झालं मा सोन्या, अजून काहीच नाही झालं. राष्ट्रपती कोण आहे? आदिवासी, ST. अजून काहीच नाही झालं. प्रधानमंत्री एक दिवस प्रधानमंत्री <clears throat> OBCचा राहील किंवा SCचा राहील किंवा STचा राहील, लक्षात ठेवजो. आणि मुख्यमंत्री पण राहील. कळलं काय? हे स्टार्टिंग आहे. आता बरं तुम्ही आम्हाला कुत्र्यानी कुत्र्यानी आम्हाला हिनवलं, कुत्र्यासारखं हिनवलं, ढुंगणाले फळा गळ्यात मडकं बांधलं, त्याच्यानं म्या 20 तोळ्याचा बुद्ध घातला दाखवासाठीच तुम्हाला फक्त. कपाय रे, ह्या गयात मडकं होतं, ह्या गयात आता 20 तोळ्याचा बुद्ध आला. कारण 20 तोळ्याचा बुद्ध, समजलं काय? कारण हे सांगून दाखवायचं हेच आहे का आमची एका पिढीनं तुम्हाला काय काय शिकवलं, एका पिढीनं काय काय झुकवलं. तर माझं हे म्हणणं आहे, मी जातीवाद नसतो करत, नाही नाही, सर्व धर्म समभाव. माझ्या बापानं जातीवाद नाही केला, माझ्या बाबासाहेबानं जातीवाद नाही केला, तर मी काय नाही जातीवाद करू. माझ्या बुद्धानं एकच सांगितलं की शांतता पसरा. ज्याला शांतता पाहिजे असेल त्याला समुद्रात, शांततेच्या समुद्रात उडी माराच लागल.
कारण माझं एकच म्हणणं आहे का आरक्षण देणारे छत्रपती शाहू महाराज आहे, तर नाव का घेतलं नाही तुम्ही, त्याचा फोटो का लावला नाही? हे माझं मत आहे, दुसरं काहीच नाही. कमेंट कर सांगा, दादा चुकीचं बोललो असेल तर मला क्षमा कर, माझे शब्द वापस घेतो. आणि कमेंट करून सांग काय चुकीचं बोललो तर. आणि लाईक कर चॅनल, सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.